नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारत सरकारने देशातील विद्यार्थ्यांच्या नवकल्पना, सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याची क्षमता वाढवण्यासाठी विकसित भारत बिल्डथॉन 2025 ही राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा सुरू केली आहे. ही स्पर्धा विकसित भारत @2047 या व्यापक उपक्रमाचा एकच भाग आहे. याचा उद्देश भारताला 2047पर्यंत विकसित राष्ट्र बनवणे हा आहे. या स्पर्धेचे उद्दिष्ट आपण थोडक्यात जाणून घेऊयात. विद्यार्थ्यांमध्ये नवकल्पना आणि संशोधनाची भावना विकसित करणे, तसेच स्थानिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी तंत्रज्ञानाधारित कल्पना निर्माण करणे, विद्यार्थ्यांना विकसित भारत @2047 या राष्ट्रीय स्वप्नांशी जोडणे, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये टीमवर्क व नेतृत्व गुण वाढवणे, तंत्रज्ञान, विज्ञान, पर्यावरण आणि सामाजिक जबाबदारीचे यामध्ये समन्वय निर्माण करणे. या स्पर्धेसाठी विकसित भारत @2047 हे स्वप्न म्हणजे शिक्षित, सक्षम, तंत्रज्ञान समृद्ध, स्वावलंबी आणि पर्यावरणपूरक भारत घडवणे हा आहे. या उपक्रमांतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला देशाच्या प्रगतीचा भाग बनविण्याची संधी देण्यात आलेली आहे. स्पर्धेद्वारे विद्यार्थी स्वतः विचार करतो, जबाबदारी घेतो आणि सर्जनशील नागरिक बनण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणजेच निष्कर्ष आपण हे म्हणू शकतो की विकसित भारत बिल्डथॉन 2025 ही स्पर्धा नसून विद्यार्थ्यांना देश निर्माणाचे शिल्पकार बनवण्याची एक राष्ट्रीय चळवळ आहे. आणि या चळवळीमध्ये सहभाग घेण्यासाठी आमच्या देखील विद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला आहे. मुख्याध्यापक माननीय श्री लोकरे सर व इतर सर्व मार्गदर्शक शिक्षक यांच्या मार्गदर्शनाने आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी देखील एक नवीन उपक्रम बनवलेला आहे. यात त्यांनी जे मजूर असतात किंवा शेतकरी असतात त्यांना वजन उचलण्याचा त्रास होऊ नये यासाठी एक तंत्र बनवलेले आहे, म्हणजे एक यंत्र बनवलेले आहे आणि ते खूप कमी खर्चिक आणि सुयोग्य असे आहे. चला तर मग आपण ते जाणून घेऊया.
नाव सलोनी प्रभाकर कांबळे. मी श्री साईनाथ शिक्षण संस्थेचे माध्यमिक विद्यालय या शाळेतील विद्यार्थिनी. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. मी एकदा माझ्या गावी गेले होते तेव्हा मला तेथील लोक उदास, थकलेले, दमलेले, मानेला हात लावून बसलेले दिसले. त्यावेळी मी त्यांना विचारले, तुम्ही असे निराश, दमलेले, उदास, मानेला हात लावून का बसले आहात? त्यावेळी त्यांनी मला असे सांगितले की आम्ही जेव्हा विटांची, खडींची ने आण करतो त्यावेळी आमच्या मानेला खूप त्रास होतो. त्यावेळी मला या प्रोजेक्टची कल्पना सुचली. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे कामगारांसाठी मजूर ट्रॉली. या प्रोजेक्टचा म्हणजेच या ट्रॉलीचा वापर असा करावा.
या प्रोजेक्टचे अनेक फायदे आहेत. ही ट्रॉली बनवण्यासाठी खूप कमी खर्च आहे, तसेच ने आण करण्यासाठी सोपे आहे. बांधकाम करणाऱ्या कामगारांच्या डोक्यावरील ओझे कमी होऊन खांद्यांवर विभागले जाते, त्यामुळे त्यांना मानेचा त्रास कमी होतो. तसेच ह्या ट्रॉलीचा उपयोग शेतमजुरांना देखील खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तसेच या ट्रॉलीचा उपयोग हा बांधकाम करणाऱ्या कामगारांसाठी खडी, विटा ने आण करण्यासाठी होतो. ही ट्रॉली बनवण्यासाठी फक्त 100 रुपयांची गरज आहे. वैज्ञानिक तत्वे: स्नायूबळाचा वापर होतो, तसेच स्नायूबळाचे रूपांतर यांत्रिक ऊर्जेत होते. धन्यवाद.
पाहिलं का विद्यार्थी मित्रांनो, आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे हा मजुरांसाठी ट्रॉली बनवण्याचा उपक्रम केलेला आहे. म्हणजेच समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी हे यंत्र बनवलेले आहे आणि ते खूप कमी खर्चिक असून खरंच खूप उपयोगी आहे. धन्यवाद.